आणि त्यांनी ते केलेली जपणूक, पालन पोषण, त्याचबरोबर शर्यतीसाठी किती कस लागतो हे बघण्याचा आम्हाला पहिल्यापासूनच छंद आहे. त्यामुळं सुभाषराव, संजू शेठ खलाटे, आम्ही ठरवलं की आज बैलगाडा मैदानात जायचं. आणि आज आमचा छोट्या बाई पण आहे, छोट्या बाईला पण हा बैलगाडीचा खूप छंद आहे. त्यांनी सुद्धा एक घरचं खोंड मोठं केलं ना, आज ते शर्यतीमध्ये धावतं, गट पास करतं, भविष्यात त्याला सुद्धा यश येईल. आमचे मित्र मांगडेवाडीचे मांगडे तात्या, त्यांचा सुंदर असा नावाप्रमाणे सुंदर बैल आहे, त्याला बॉस म्हणतात, सप्त हिंद केसरे. अक्षरशः तात्याने आम्हाला माहिती दिली की एक चांगला पैलवान इतकं दूध पिणार नाही असा देशी गायचं दूध, 8 लिटर दूध त्याचा खुराक आहे. इतकी बाळाला जेवढा जीव लावणार नाही तेवढं आपल्या प्राण्यांना जीव लावला जातो. असं हे आमचे मित्र मांगडे तात्यांचा हा सुंदर असा बैल.